नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब तथा खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया, शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या सहकार्याने शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने जाती व्यवस्थेविरुद्ध लढा उभारून समाजात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही लोकशाहीची मूल्य रुजवणारे लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या जयंतीचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले होते. शोषित आणि पीडित समाजाला शिक्षणाची दार खुली करून देऊन समतेचा वस्तुपाठ घालून देणाऱ्या शाहू महाराजांनी सामाजिक परिवर्तनाला गती देत समाज विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणूनही साजरी करण्यात येते. सर्वसामान्य बहुजन समाजाला नवीन जीवन देणारे, गरीब, शोषित आणि वंचितांचे कैवारी, थोर समाज सुधारक, लोककल्याणकारी राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज होते. त्यांचे सामाजिक कार्य सतत प्रेरणा देणारा वारसा असल्याचे प्रतिपादन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला, विचारांना आणि स्मृतींना कृतज्ञतापूर्वक अभिवादन केलं. यावेळी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा उपप्रमुख भिकाजी अवचार, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सदस्य विजय भाटकर, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा शहर प्रमुख सचिन वारके, अनुसूचित जाती मोर्चा अकोला तालुका प्रमुख स्वप्नील अढाऊ, प्रमोद अढाऊ, संतोष आगवणे, सावनकुमार खाडे, राहुल आमटे, महादेव घनगाव, नारायणराव पांढरे, राहुल जाधव, कळणूजी घोडे, विनोद डोंगरे, अमोल पाटील, रवी डोंगरे उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने अकोला जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेना तथा शिवसेनेचे महाराष्ट्राचे उपनेते आदरणीय गोपीकिशनजी बाजोरिया साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये अकोला जिल्हा शिवसेना प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी.
यांच्या सहकार्याने अनुसूचित जाती मोर्चाच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला शासनाच्या योजना कशा मिळतील याच्यासाठी सातत्याने अनुसूचित जाती मोर्चा काम करत असताना आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सुद्धा अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने साजरी करण्यात आली. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य हे सर्वसामान्यांना मुख्य प्रवाहामध्ये येऊन त्यांना शिक्षण मिळायला पाहिजे आणि जातीयता ही नष्ट झाली पाहिजे, त्यांनी सर्व समान आहे हा एक संदेश देऊन छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी त्या काळामध्ये सुद्धा आंतरजातीय युवाला सुद्धा प्रोत्साहन दिले होते. आणि सर्वसामान्य घटक आहे जो शिक्षणाच्या प्रवाहामध्ये नाही आहे हा समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, त्यांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार मिळून त्यांना सुद्धा सर्वांनी समान अधिकार दिला पाहिजे. त्याच्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विचार हे येणाऱ्या पिढीला माहीत झाले पाहिजे, त्यांनी त्याची उजळणी करण्यासाठी अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने ग्रामीण भागातील अनुसूचित जातीतला घटक हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि त्यांना शासनाच्या विविध शासकीय योजना मिळाल्या पाहिजेत. याकरिता महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या आदेशाने अनुसूचित जाती मोर्चा ही सातत्याने सर्वसामान्यांमध्ये जाऊन शासनाच्या विविध योजना त्यांना देण्यासाठी आणि ग्रामीण भागातला अनुसूचित जातीतला घटक हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी अनुसूचित जाती मोर्चा सातत्याने काम करत आहे. आज या ठिकाणी आपण उपस्थित झालो आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आपण साजरी केली. आपण या ठिकाणी आले आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना आपण वंदन केलं आणि त्यांचे विचारही आपल्यामध्ये सतत तेवत राहतील आणि त्यांच्या विचाराने आपण येणारी पिढी घडवू आणि अनुसूचित जाती मोर्चाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.